बारामती लोकसभेची निवडणूक सुरुवातीपासूनच चर्चेची होत आहे, पण मतदानाचा दिवस जवळ येत आहे तसे ती वादाची देखील ठरू लागली आहे. ajit pawar गटाकडून अनेकांना धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप याआधीही झाला आहे, पण आता धनशक्तीचा एक वेगळा प्रकार उघडकीस आला असून आमदार रोहित पवार यांनीच त्याचे व्हिडिओ समोर आणले आहेत. त्यामुळे एक मोठी खळबळ उडाली आहे. बारामतीत कशी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक सुरू आहे, याकडे रोहित पवार यांनी लक्ष वेधले आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार अशी लढत होत आहे. महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे तर महायुतीकडून सुनेत्रा पवार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर दोन्ही उमेदवारांनी आपला प्रचार जोरदारपणे सुरू ठेवला आहे. अशातच राष्ट्रवादी sharad pawar गटातील आमदार रोहित पवार यांनी एक व्हिडिओ पोस्ट करून अचूक निशाणा साधला आहे. वर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.